सोळा ऑक्टोबरला प्रदर्शित होणार लाईक आणि सबस्क्राईब काही दिवसापूर्वी लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाचा अंगावर शहारा आणणारा टीझर प्रदर्शित झाला होता या टीझरमुळे प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्नांनी घर केलं होतं हात सस्पेन्स अधिक वाढवण्यासाठी आता लाईक आणि सबस्क्राईबचा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे हा रोमांचक ट्रेलर बघून प्रत्येकाच्या मनात आता असंख्य प्रश्नांची मालिका सुरू झाली आहे नितीन वैद्य प्रॉडक्शन प्रस्तुत एस एन प्रॉडक्शन्स एल एल पी आणि अभिषेक मेरुकर प्रॉडक्शन्स यांच्या सहकार्याने प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे नितीन प्रकाश वैद्य अभिषेक मेरुकर निर्माते असून लाईक आणि सबस्क्राईबचे लेखन आणि दिग्दर्शन अभिषेक मेरुकर यांनी केले आहे यात अमेय वाघ अमृता खानविलकर जुई भागवत शुभंकर तावडे विठ्ठल काळे या कलाकारांच्या प्रमुख भूमिका आहेत लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाचा ट्रेलर पाहून प्रेक्षकवर्ग थक्क झाला आहे जुई भागवत एका ब्लॉगरच्या भूमिकेत दिसत असून ती एका संकटात अडकल्याचं दिसते टीझरमध्ये कोणाचा तरी खून झाल्याचंही दिसत आहे तर अमृता खानविलकर पोलिसांच्या मदतीनं कोणत्या तरी रहस्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करत असतानाच अमेय वाघकडेही काहीतरी गुपित असल्याचं दिसत आहे हा सगळाच प्रकार संशयित असून याचा उलगडा अठरा ऑक्टोबर रोजी होणार आहे ट्रेलर पाहून या चित्रपटाची कथा कमाल असणार हे नक्की चित्रपटातील ही सध्या प्रचंड ट्रेनिंगमध्ये आहे अपलोड करून टाक हे तरुणाईला भुरळ घालणारं गाणंही सध्या भरपूर गाजत आहे कस्तुरी बावरे यांनी त्यांच्या मधुर आवाजात हे गाणं गायलं आहे तर अमेय वाघ आणि गौतमी पाटील यांच्यावर चित्रित झालेलं लिंबू फिरवले हे गाणंही धुमाकूळ घालत आहे प्रत्येकाला ठेका धरायला लावणाऱ्या या जल्लोषमय गाण्याला वैशाली सामंत आणि रवींद्र खोमणे यांनी आपल्या ठसकेबाद आवाजात हे गाणं गायलं आहे या दोन्ही गाण्यांना अमितराज यांचं संगीत लावलं असून क्षितिज पटवर्धन यांनी ही गाणी शब्दबद्ध केली आहेत चित्रपटाचे दिग्दर्शक अभिषेक मेरुकर म्हणतात लाईक आणि सबस्क्राईब हा चित्रपट फक्त एक रहस्यमय कथा नसून आजच्या तरुणाईची कथा सांगणारा चित्रपट आहे या चित्रपटात प्रत्येक पात्राचे ध्येय वेगळे असले तरी त्यांचं आयुष्य एकाच ठिकाणी येऊन थांबतं हे सर्वात मोठे रहस्य चित्रपटाची उत्सुकता वाढवतं प्रत्येक वेळी चित्रपटाची कथा एक वेगळे वळण घेणारी असून प्रेक्षकांना खुर्चीला खिळवून ठेवणारी आहे मर्डर मिस्ट्री आहे आपल्याला हे माहिती आहे की मराठीत अशा विषयांचे सिनेमे खूप कमी होतात गेल्या अनेक वर्षात अशा विषयावर सिनेमा झालेला नाही आहे पण सोशल मीडिया आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा चा फार महत्त्वाचा भाग आहे आणि एक स्टोरी एका व्लॉगरबद्दल आहे की जुई भागवत ही तो रूल करते तर ती ब्लॉक करत असते तिचे आणि ब्लॉक करता करता तिला ती डेड बॉडी एक सापडते तर तिने डेड सोबत व्हिडिओ केला आहे का व्हिडिओ करता करता डेड बॉडी तिला सापडते अशा प्रश्नापासून ही कथा सुरू होते मग त्यात वेगवेगळी पात्र येत जातात या सिनेमात अजून बरेच चांगले चांगले कलाकार आहेत राजसी भावे नावाची मुलगी आहे अमृता खानविलकर आहे शुभंकर तावडे आहे विठ्ठल काळे पुष्कराज चिरपुटकर तर मला असं वाटतं की उत्तम थ्रिलर असा सिनेमा आम्ही तयार केलेला आहे आणि सगळ्यांना विनंती करतो की आता हा सिनेमा सगळ्यांनी नक्की बघा